नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. काल एक बाईट दिला होता छोटासा एका चॅनलसाठी की मुलांमध्ये जे काही प्रमाण वाढत आहे किंवा लहान मुलांमध्ये मूळ व्याधीचं प्रमाण खूप जास्त वाढताना दिसत आहे. पहिले लहान मुलं पेशंट नसायचे मूळ व्याधीचे फार, परंतु माझ्या OPDमधला सुद्धा हा अनुभव आहे, त्याबद्दल आज विशेष प्रकाश टाकूया. तर विषय असा होता की लहान मुलांमध्ये खरंच मूळव्याधचं प्रमाण वाढलं आहे? हो, नक्कीच प्रमाण वाढलेलं आहे. का? कारण कारणं भरपूर आहेत त्याला, पण ते आपण ॲक्सेप्ट करून सुधारणं गरजेचं आहे. आपण कुठेतरी ते ॲक्सेप्ट करत नाहीत, ही आपली चुकी होती. म्हणजे सकाळी उठलं तेव्हापासूनच्या ह्या छोट्या छोट्या चुका होतात आणि ह्या सगळ्या गृहिणींसाठी, ह्या सगळ्या महिलांसाठी हे खूप महत्त्वाचा आहे आजचा व्हिडिओ. तेव्हा प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला कळाल्यानंतर तुमच्या आजूबाजूच्या सर्व मैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा, कारण ही छोटी छोटी कारणं आहेत. एक सकाळी उठल्यापासून जो तुम्हाला मी सांगेल, हे याचं सुरुवात कुठून होते. प्रत्येक आईला वाटतं माझं मूल सकाळी लवकर शाळेत जाणार आहे, तर मग त्यांना त्याचं पोट साफ झालंच पाहिजे आणि ते झाल्यावरच त्यांनी पुढे जावं. कारण का, तर नंतर शाळेत होणारा त्रास किंवा शाळेत जर त्याला मोशन आले तर मग नको, परेशानी नको त्याची आणि इतरांची, हा एक उद्देश असतो. दुसरा म्हणजे की आपलं मूल फार तंतोतंत आहे, त्याला सगळ्या चांगल्या सवयी आहेत असा अट्टहास विनाकारणच आईला वाटत राहतो. पण मग हा अट्टहास तुमच्या मुलाला थोडंसं तब्येतीबद्दल जागरूक करण्यासाठी कुठेतरी आड येतोय का? कारण प्रत्येक मुलाची खाण्याची कॅपॅसिटी वेगळी असते, प्रत्येक मुलाच्या सवयी वेगळ्या असतात आणि त्यानुसार त्या मुलाचं मोशन्स म्हणजे संडास साफ होणं, पोट साफ होणं किंवा त्याला भूक लागणं हे वेगळं वेगळं असतं. जर तो रात्री वेळेवर झोपला, जर त्यांनी लहानपणापासून जर तशा विशिष्ट सवयी असतील तर तो सकाळी उठून प्रॉपर मोठ्या माणसासारखं करेल. परंतु त्याची जर अजून हवी तेवढी आतड्यांची वाढ झालेली नसेल तर त्याला रोज सकाळी मोशन नाही होणार. ॲटलिस्ट 5 वर्ष लागतील त्याला सगळ्या सवयी नीट व्हायला. आणि परत मग ह्या 5 वर्षात वाढताना सुद्धा आपण त्याला कसा आहार देतोय, आपण त्याला नीट सवय लावण्यासाठी आपण काही चुकतोय का, का काही आपलं काही कमी जास्त होतंय हे बघावं लागेल. म्हणजे सगळ्यात आधी तर तुम्ही हे जे आहारामध्ये देताय, म्हणजे सर्रास खाऊ घालण्यात येणारे सॉस, सर्रास खाऊ घालण्यात येणारे ब्रेड्स, बाहेरचे pack food, Kurkure, chowmein, chips, biscuits किंवा सकाळी उठल्या उठल्या देण्यात येणारे दूध बिस्किट, ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्याचा परिणाम कुठे होतोय? आतड्यांवरती होतोय. मग त्याला रोज सकाळी शी होईल का? तर नाही होणार. ही गोष्ट बघणं गरजेचं. दुसरी म्हणजे जेव्हा बाळ लहान होतं तेव्हा या मागील 5 ते 10 वर्षांपासून आयांचं मोबाईल बघण्याचं प्रमाण खूप वाढले. मग जेव्हा बाळ लहान होतं ते जेव्हा 2 वर्षापर्यंत जर त्याला तुम्ही दूध पाजलेलं आहे तर तुम्ही त्याला दूध पाजताना किती मोबाईल पाहिला आहे? तुम्ही त्याला दूध पाजताना जर मोबाईल पाहिला आहे तर त्याची निश्चितच त्याची पचनशक्ती कुठेतरी बिघडत चालली असणार आहे, कारण त्याचा इमोशनल कोशंट बिघडलेला आहे. का? कारण तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही जे काही रील्स बघणं किंवा जे व्हिडिओज बघणं किंवा फोनवर बोलणं ह्या गोष्टींमुळे त्याचा परिणाम तुमच्या मुलाच्या आतड्यांवरती होणार आहे, त्याच्या पचनशक्तीवरती होणार आहे. हा झाला दुसरा मुद्दा.
तिसरा मुद्दा की मूळव्याध वगैरे आजार हे पहिले कसे 30-40 नंतर तोंडवर काढायचे किंवा तेव्हा बोलल्या जायचं, अजूनही मोकळेपणाने बोललं जात नाही. परंतु लहान मुलांना जवळपास एक घर सोडून प्रत्येक घरात मूळव्याधीचा आजार आहे किंवा लहान मुलांमध्ये हा स्पेशली आजार बघण्यात येतोय. तुमच्यापैकी एका मैत्रिणीने खास डिमांड केली होती की मॅडम हा मूळव्याधीचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती टाका, म्हणून मग मी हे तुम्हाला थोडंसं खोलावर जाऊन याचं समजून सांगत आहे, कारण आणि त्याचे उपाय पण बघूया आपण. मग जेव्हा तुम्ही बाळाला फीड करताना मोबाईल पाहिलेला आहे त्याचा परिणाम तुमच्या बाळाच्या पचनसंस्थेवर होणार आहे. जेव्हा बाळ पोटात आहे तेव्हा तुमची कुठली प्रेग्नन्सी आहे हे पण बघणं गरजेचं आहे. तुम्ही मेडिसिन्स किती प्रमाणात घेतलेले आहेत, तुम्हाला आयर्नची टॅबलेट सहन होत होती का, मग ती घेतल्यामुळे तुम्हाला पाईल्स झाला होता का प्रेग्नन्सीमध्ये, तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये जर मूळव्याधीचा त्रास झालेला असेल तर निश्चित तुमच्या बाळाला होणार की नाही होणार. बरं, तुमची डिलेवरी झाल्यानंतर तुम्ही किती केअर घेतली स्वतःची, तुम्ही नंतर मालिश किंवा तुमच्या स्वतःचं तुम्ही अभ्यंग केलं आहे का, तुम्ही प्रॉपर तुमचं डिटॉक्सिफिकेशन केलं आहे का डिलेवरीनंतर, हे बघणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या जर ह्या सगळ्या गोष्टी जर प्रॉपर असतील तर बाळांचे जे काही अवयव योग्य वयात वाढावे किंवा बाळ 9 महिने जसं पोटात वाढतं तसं वाढलेलं आहे का पूर्ण प्रॉपर, की ज्या ज्या महिन्यामध्ये बाळाचा जो जो अवयव वाढणार आहे बाळ तुमच्या पोटात असताना तो जर त्या त्या वेळेस वाढलेला असेल व्यवस्थित तरच ते बाळ व्यवस्थित बाहेर आल्यानंतर त्याला सगळ्या काही तुम्ही ज्या सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणे सवयी राहतील, नाहीतर राहणार नाहीत. तुम्ही प्रेग्नंट असताना किती बाहेरचं खाल्लेलं आहे, किती पनीर खाल्लेले, किती आईस्क्रीम खाल्लेले, तुमचे डोहाळे पुरवण्याच्या नादामध्ये तुम्ही किती बाहेरचं खाल्लेले हेही पाहणं तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही किती मेडिसिन्सवरती अवलंबून होतात हेही पाहणं गरजेचं आहे. त्याच्या आधी तुम्हाला किती पाईलचा त्रास होता हेही पाहणं गरजेचं आहे. हे झालं लहान मुलांच्या बाबतीत. मग थोडीशी जेव्हा मोठी मुलं होतात तेव्हा टिफिन, तेव्हा तुम्ही जेव्हा खाऊ घालता मुलांना तेव्हा तुम्ही किती मोबाईलचा वापर केलेला आहे. लिटरली मुलांना खाऊ घालताना एकीकडे मोबाईल असतो, याचाही परिणाम मुलांच्या पचनसंस्थेवर होतो आणि मुलांना कधी कडकशी होते, कधी होत नाही, कधी मुलं 3-3 4-4 दिवस करत नाहीत, कधी अतिप्रमाणात होते, थोडं जरी खाल्लं तरी शी व्हायला लागते, किंवा कधी कधी तर म्हणजे एवढा त्रास होतो मुलांना की मुलं रडवेले होतात अक्षरशः. कधी कधी डॉक्टरांनासुद्धा मॅन्युअल रिमूव्हल ऑफ फिकस करावं लागतं, म्हणजे बोटाने काढावी लागते संडास. मग एवढ्या लेवलपर्यंत तुमच्या मुलाचा त्रास गेलेला आहे का कधी लहानपणी, हे सगळं बघणं गरजेचं आहे. जर लहानपणी जर त्याला असा त्रास होत असेल तर, आणि जसं मूल मोठं होतं तसतसं आपण त्याला फक्त संडासला जा एवढं म्हणतो, त्याला किती वेळ लागतोय, त्याला काही त्रास होतोय का. आपल्याला आई स्वयंपाक करताना बघावं लागेल की आई स्वयंपाक करताना काय काळजी घेतीये का, आई कुठलं पाणी वापरतीये, आई बाळाला जेव्हा पहिल्यांदा पाणी सुरू करते तेव्हा उकळून थंड केलेलंच पाणी देतीये का, किंवा मग जेव्हा बाळाला खाऊ घालताय तेव्हा अनवॉन्टेड गुटीचं प्रमाण वाढवण्यात आलं आहे का, कारण काही जणांना फार गुटी देण्याची घाई झालेली असते आणि बाळाला अगदी दुसऱ्या तिसऱ्या महिन्यापासूनच गुटी द्यायला सुरुवात करतात. पण हे तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करताय का, ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे.
कुठल्याही शास्त्रानुसार तुम्ही जा, पण पहिले 6 महिने तर बाळाला फक्त आईचं दूधच द्यावं. मग हा जो प्रवास आहे मूळव्याधीचा हा इथून कुठून तरी बिघडलेला असतो. म्हणजे तुमची पचनशक्ती ही काय ऐन तरुणपणात येऊन बिघडलेली नसते. मग झाला प्रश्न लहान मुलांचा, तर मग लहान मुलांचं हे सध्याचं होत चाललेलं टाईट शेड्यूल, सकाळी ट्युशन, शाळा, परत वेगवेगळे क्लासेस, मग ह्या सगळ्या गोष्टींमुळे मुलं खाण्यासाठी किती वेळ देत आहेत, शांत चित्तानं बसून खातायत का, मग खाताना टीव्हीचा किती वापर होतोय, मोबाईलचा किती वापर होतोय, आई स्वयंपाक बनवताना मोबाईलचा किती वापर होतोय, या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जेव्हा स्वयंपाक बनवता तेव्हा तुम्ही तो आधी स्वतः देखील चाखून पाहणं गरजेचं आहे, कारण ते मूल तेवढी त्या मुलाची चव आहे का, की त्या मुलाला ते कशी चव लागते. पण आपण काय करतोय, मुलांसाठी म्हणून आपण वेगळं काहीतरी करायला लागतो आणि ते पानचट किंवा म्हणजे बेचव झालेलं थोडंसं आपल्याला कधी बेचव झालेलं आहे, त्यात कधी मीठ कमी पडले जास्त पडले ह्याचा आपण फारसा विचार करत नाही. ह्या गोष्टी पण विचार करणं गरजेचं आहे, कारण यामुळे त्याच्या पचनशक्तीवर परिणाम होणार आहे आणि पुढं चालून त्याला त्याचे प्रॉब्लेम्स, त्याला त्याच्या अडचणी फेस कराव्या लागणार आहेत आपल्या छोट्याशा चुकीमुळे. आवर्जून मुलाला जेव्हा आहार बनवता तेव्हा तो आधी स्वतः चाखून बघा, तो मुलगा खाऊ शकतो की नाही हे बघा. आणि शक्यतोवर तर जेव्हा त्याला कळायला लागतं 1 वर्षाच्या नंतर, तेव्हा शक्यतोवर तर तुम्ही सगळ्यांसोबत मुलाला खायला बसवा, त्याला त्याच्यासाठी असं वेगळं काहीही करू नका. कारण वेगळं काही करण्याच्या नादामध्ये प्रत्येक वेळेस चव कुठेतरी अशी वेगळी होऊन जाते किंवा आपण सॉसचं प्रमाण अति प्रमाणात होऊन जातं, किंवा हे आता जे जे नवीन निघाले मेयोनीज असू दे, पिझ्झा सॉस किंवा हे सॉस ते सॉस, हे आपल्या भाज्या याने रिप्लेस व्हायला लागतात. पोळी मुलांना त्याच्यासोबत आपण खाऊ घालतो, अजून ते सोया सॉस किंवा अजून एक चिली सॉस, भरपूर प्रकार आहेत त्याचे. आणि शेजवान चटणी हे एक मुलांना फार आवडतं, मला त्याचं नाव आठवत नव्हतं. शेजवान चटणीसुद्धा ह्या याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज असतात, मग ह्या मुलांच्या आतड्यांवरती कुठेतरी वाईट परिणाम करतात आणि पुढे चालून जसजशी मुलांचे आतडे स्ट्रॉंग व्हायला लागतात, जसं ते घडायला लागतात तसं तसं त्यांची कॅपॅसिटी राहत नाही नॉर्मल आहार पचवायची. आणि एक तर मुलांच्या ब्रेनमध्ये एवढं त्या चवीसाठीचं अट्रॅक्शन होऊन जातं की मुलांना फक्त तीच चव आवडायला लागते आणि आपण आपला लाड आपला किंवा मग आपल्याला वाटतं ठीक आहे याच्यासोबत का होईना खातोय ना मग दे सॉस, पण मग हे चुकीचं आहे. तर हेही बघणं गरजेचं आहे. अजून आई स्वयंपाक करताना किती मोबाईल वापरते हा एक अजून एक मुद्दा आहे की ते बनवताना मग आई मीठ किती कमी जास्त होतं आहे, मीठ कुठलं वापरतोय, कधी मीठ कधी टाकतीये, तिखट कधी टाकतीये, तेल कोणतं वापरते, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तिने लक्ष देणं गरजेचं आहे. ना की इकडे काहीतरी स्टेटस अपडेट करणं किंवा इकडे काहीतरी मोबाईल बघणं किंवा कुठलं तरी रील्स बनवणं, ह्या गोष्टींपासून कुठंतरी बाजूला येऊन आईने मुलाच्या आहाराकडे स्वतःहून लक्ष देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून की मुलाला पुढे चालून होणारा मूळव्याध होणार नाही. आपण जर जॉब करणाऱ्या असू तर अगोदर आपलं हे काम आहे की आपण आपलं आणि आपल्या मुलाच्या जेवणाची आपण स्वतः जिम्मेदारी घ्यावी. त्याला एक स्वच्छ हायजीन असणारं एक छान असं ताजं आहार आपण त्याला देणं गरजेचं आहे. त्याच्या आवडीनिवडी जपून त्याचं न्यूट्रिशन आणि डाएट आपण त्याला फॉलो करणं शिकवलं पाहिजे. जेवणाच्या अगोदर आवर्जून वदनी कवल घेता हे सुद्धा आपण त्याला जाणीवपूर्वक शिकवलं पाहिजे, जेणेकरून की त्याला फक्त तो आहार न वाटता मोबाईल बघत बघत तो कधी काय खातोय हे सुद्धा त्याला कळणार नाही. अशा सवयी नाकी आपण त्या लावणं गरजेचं आहे, कारण तशा सवयी एकदा लावल्या की मुलाला फक्त पोट भरणं हे होतं. म्हणजे फक्त पोट भरलंय का, हं ठीक आहे, त्याचा तेवढा एपिसोड बघणं झालंय, तेवढा तो गेम खेळून झालाय का, हं मग झालं. मग आपणच ठरवतो की मुलाचं जेवण झालेलं आहे, कारण मग त्याचं तेवढा एपिसोड झाला की तो काय म्हणतो, आता बस माझं पोट भरलेलं आहे. पण ह्या गोष्टींमुळे काय होतंय, कधी कधी अतिरिक्त प्रमाणात आहार मुलाच्या पोटात जातो, कधी कधी कमी जातो आणि मुलाला चव कळतच नाही. मुलाला चव न कळाल्यामुळे मुलाची पचनशक्ती बिघडते. आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये तर सगळं काही चवीवरच अवलंबून आहे, सगळं काही तर रसांवरच अवलंबून आहे. मुलाला गोड, आंबट, खारट, तिखट, तुरट ह्या सगळ्या चवी कळणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या चवी कळाल्याशिवाय त्याला उद्या पुढं चालून त्याच्या आवडीनिवडी कळणार नाहीत. मला काय योग्य आहे, मला काय अयोग्य आहे, मला याची ॲलर्जी होते का, मला हे सहन होतं आहे का, मला ते सहन होतं आहे का. आणि तुम्ही बाळ पोटात असताना किती या गोष्टी पाळलेल्या आहेत की मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही, त्याचाच परिणाम बाळाच्या संगोपनावरती होतो. मग बाळाला त्याच गोष्टी आवडायला लागतात. जर तुम्ही कधीच दूध नाही खाल्लेलं तर उद्या बाळ झाल्यानंतर तो दूध खाईल का? तुम्हाला कधीच तूप नाही आवडलं तर उद्या बाळ तूप खाईल का आवडीनं? तुम्हीच जर त्याच्यासमोर नाक मुरडत असाल, तूप मला अजिबात आवडत नाही, तो खाईल का? आणि तुपाने कधीही वजन वाढत नाही, तुपाने वजन मेंटेन राहतं जर तुम्ही ते योग्य प्रमाणात तुमच्या योग्य डॉक्टरांच्या सल्ल्याने जर आहारात त्याचा समावेश केला तर. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मग जे आपण सांगत होतो मूळ व्याधीचं, की पहिले काय व्हायचं, लेडीज डिलिव्हरीनंतर किंवा शिफ्टची ड्युटी असणारे किंवा ज्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी अतिशय विचित्र आहेत ते लोक, किंवा मग ज्या महिला खूप शिळं खातात, वेळी अवेळी खातात, ह्या व्यक्तींना मूळव्याध व्हायचा. पण आता लहान मुलं मूळव्याधेसाठी खूप कॉमनली येत आहेत. त्यांना त्यांची लक्षणं सांगता येत नाहीत, पोटाला त्रास होतो, पोट दुखते. म्हणजे माझ्याकडे तर एक अशी केस होती की पोट दुखलं की त्या पेशंटला डोळ्यांनी 2 दिसायचे, 4 दिसायचे, सगळे मोठे मोठे हॉस्पिटल्स झाले होते, परंतु तो पेशंट फक्त आयुर्वेदिकने नीट झाला. आणि दुसरं म्हणजे तो त्याच्या आईने जेव्हा त्याच्या खाण्यापिण्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं तेव्हा तो नीट झाला. म्हणजे CT scan, MRI इथपासून सगळे अगदी 10-12व्या वर्षाच्या कोवळ्या वयात त्याच्या सगळ्या तपासण्या झाल्या होत्या. शेवटी सायकॅट्रिस्टकडे त्याला नेण्यात आलं होतं की ह्याला ते सायकिक आहे म्हणून त्याचं पोट दुखतंय म्हणून, पण ते सायकिक अजिबात नव्हतं. त्याला खरंच त्रास होत होता, पण त्याला कळत नव्हतं, त्याच्या आईला पण कळत नव्हतं की हा नेमका त्रास कसा होतोय. हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे मैत्रिणींनो आधी, तेव्हा पुढे चालून तुमच्या मुलाच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी कमी व्हायला लागतील. तुमच्या मुलाला पोटसाफ होण्याच्या अडचणींकडे जरा आवर्जून लक्ष द्या. तो नेमका कितीदा शिला जातोय, कशी शी करतोय, हे खरंच बघणं गरजेचं आहे. आपल्याकडे ही गोष्ट फार पाहिल्या जात नाही, कारण आपल्याकडे हा दुर्लक्षित भाग हे केला जातो. मुलाला शीला बसवलं की आपण फार लक्ष देत नाही, पण शी कशी करून घ्यायची, मुलाला कोणत्या वेळेला बसवणं गरजेचं आहे, मुलाला कोणत्या पद्धतीनं त्याला त्याच्या बाबतीत एनकरेज करणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत. तर उद्या पुढे चालून तुम्हाला तुमच्या मुलाच्या आयुष्यातील मूळव्याधीचा त्रास कमी करता येईल. कारण एकदा का जर त्याचं शेड्यूल पॅक झालं आणि जर तो टिफिनमध्ये फक्त लोणचं पोळी किंवा कोरड्या भाज्या आणि कोरडाच आहार जर तो घेणार असेल किंवा फक्त सॉस पोळी घेणार असेल तर पुढे चालून विचार करा 30-40मध्ये त्याला मोठे मोठे आजार उद्या होण्याच्या ऐवजी लवकर होतील की नाही होतील, निश्चितच होतील. म्हणून जरा प्रॉपर तुमच्या मुलांच्या आहाराकडे लक्ष द्या. खरंच मूळव्याध वाढत आहे लहान मुलांमध्ये, त्याच्यासाठी तुम्ही जागरूक होणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या मुलाच्या आहाराकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही स्वयंपाक करताना अजिबात मोबाईल वापरू नका, म्हणजे जेणेकरून की भाज्या छान होतील, चविष्ट होतील, त्यामध्ये तुमचं सत्व उतरू द्या, तुमच्या मुलांचे सगळे त्रास कमी होऊ द्या, एवढीच माझी अपील राहील या व्हिडिओमधून. आणि तुमच्या सगळ्यांची मुलं खूप खूप निरोगी वाढवा, खूप खूप छान वाढवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला रिकमेंड करा नवनवीन विषय, मला आवर्जून मेसेज करा, म्हणजे मी तो विषय तुमच्यासमोर घेऊन येईल. धन्यवाद.